तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, आता दुपारची वेळ आहे, दुपारच्या 2 वाजून गेलेल्या आहेत आणि मी चाललेले आहे इकडं वस्ती आपल्या भाऊच्या घरी. तर का चालली आहेत तर आपल्याला बसवायचे आहेत कोंबड्या. तर सध्या आपल्याकडे एक कोंबडी खुडकावून होती, ती मी अगोदरच बसवली बरं का मगाशी, आणि आत्ता दुसरी आणायला चालली, कारण संग 2 कोंबड्या बसवायच्या. तर म्हणलं चला आपण कशी कोंबडी ही बसवतोय ना, तर तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर सर्वात अगोदर व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केल्याने खरंच पुढचा व्हिडिओ बनवायला खूप भारी वाटतं आणि म्हणजे कसंच की एकदम असा उल्हास येतो व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण असं वाटतं की चला आपण जे काय बोलतोय किंवा आपलं व्हिडिओ सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडतात. आणि तसंच आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, तर इथून पुढचं व्हिडिओ तुम्हाला सगळं पाहायला भेटते. तर 2 दिवसापासून मंचन ताईनं व्हिडिओ टाकला नाही, कारण ज्या त्या दिवशी मी सांगितलेलं की आमच्याकडं बैलपोळा आहे मागच्या 2 दिवसापूर्वी, आणि संध्याकाळी आपण गायांना कसं नटवतोय, सजवतोय, त्यांना काय काय करतोय त्याचा मी व्हिडिओ बनवीन. तर ते काय मला बनवणं झालं नाही, कारण पाऊस 3-4लाच पावसाने सुरुवात केली आणि भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे जेवढ्या गायी सजवल्या होत्या, रंगवल्या होत्या ना, पूर्णपणे ते सगळं धुवून गेलं आणि त्याच्यामुळं मग काय व्हिडिओ बनवणं झालं नाही. आणि काल दिवसभर पण आपल्याकडे लाईट नव्हती, कारण पावसामुळे लाईटीच प्रॉब्लेम झालता आणि त्याच्यामुळं काल पण आपला व्हिडिओ नाही आला. तर त्याच्यामुळं काय आपलं 2 दिवस व्हिडिओ आलं नाही. तर म्हणलं चला आज मोबाईल चार्जिंग आहे आणि आता दुपारची वेळ आहे, तर तिकडं सगळं निवांत वातावरण झालंय. तर आता फक्त आपल्याला बसवायच्या आहेत कोंबड्या. तर एक बसवून ठेवली आहे, म्हणजे उशीर झाला आता बसवलेली, आणि दुसरी आणायची आहे. तर म्हणलं चला आता कोंबडी पण आणायला जायची, कारण सध्या आपल्याकडनं एवढ्या कोंबड्या आहेत तरी पण घरच्या कोंबड्या जास्त खुडूक नाहीत. तर म्हणलं चला वस्तीहून आणून आता बसवत, कारण आता नवरात्री आहे आणि नवरात्रीत कुणी अंडी ही खात नाहीत. तर आपली रोजची अंडी सगळी खपत्यात बरं का, एकही अंडा शिल्लक राहत नाही. रोजची जेवढी निघतात तेवढी रोजची रोज त्याला कस्टमर असतात, म्हणजे रोजची रोज तेवढे विकले जातात. तर आता नवरात्रीमध्ये अंडी शिल्लक राहत होती, म्हणलं चला आपण तोपर्यंत कोंबड्या बसवून घ्यावत, कारण आता नवरात्रीत बसवलेल्या कोंबड्यांची ना पिल्लं खरंच खूप चांगली होत्यात आणि मस्त म्हणजे मोठी लवकर होत्यात. आणि नवरात्रीत कसं म्हणजे जसा घट घट वाढतो ना अशी पिलांना वाढ असते असं म्हणतात बरं का पूर्वीची लोक. जशी म्हणजे जसे घट्टा जसा वाढल मोठा होईल तसं पिल्लं पण सगळी निघतात अंड्यातून, असं म्हणणं आहे म्हाताऱ्या माणसांचं पूर्वीच्या. तर म्हणलं चला आपण पण बघावं बसवून की आपण म्हणजे कसं की घटात कशी खरंच पिल्लं कशी निघतात कशी नाही. तर आपल्या इकडं सगळ्या गायांचा चाललाय आराम, बघू शकता तुम्ही कशा उभा राहिल्या ते आता रवत करत, कारण आता जस्ट शेण उचललंय त्यांच्या खाल्लं, कारण मग कसं होतं भरत्यात खराब होत्यात म्हणून. इकडं चरत्यात आपल्या अप्सरा ही बघा सगळ्या. तर बघा आता निघाले मी, चालतच निघाली बघा, लांब जायचंय आता तिकडं वस्ती, जवळपास 1 किलोमीटर जायचंय चालत. तर आता घेऊन यायचं. तर तिथं बघा दुधी भोपळं तोडलं नाही तर, कारण मार्केट कमी झालंय त्याच्यामुळे तोडलं नाही. आणि इकडं काल औषध, परवा दिवशी औषध मारलंय बघा, तर लय गवत होतं. तर आता तुम्हाला दाखवते आपला ऊस. साधारणतः आता ही झालेला आहे 4 महिन्याचा आणि ही झालेला आहे 2 ते 2.5 महिन्याचा. तर दाखवते आता तुम्हाला. हे बघा इकडं ऊस. तर हो का असल्या गवतातनं जायचंय, त्या गवतातनं चालाय तर भीतीच वाटते तरी पण आता औषध मारून घेतलंय. आणि इकडं राहिलंय बघा अजून औषध मारायचं. आणि ही आहे मोठा ऊस, तर ह्याला जवळपास 4 महिने होऊन गेल्यात. आणि ह्याला झालेलं आहेत आत्ता साधारणतः 2 ते 2.5 महिने झाला असतील, 2 महिने तर होऊन गेला असतील ह्याला. तर आता ह्याच्यात पण भरपूर तुटाळी झाल्यात, तर हे करून घ्यायचंय आता, लावून घ्यायचे ते बरं का. आई तर रोप आणूनच लावून घ्यायचे. तर असा आहे आपला ऊस, कसं काय वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. म्हणलं चला आज चालले तर दाखवा तुम्हाला आपल्या शेतात काय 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 आहे ती. आणि तिकडं बघा ती कळूक दिसतात आहे का नाही ती बघा तिकडं कळूक, हे बघा. तर तिथं दोडक्याची लागण केलेली, तर आता त्याला टिचिंग करायची आहे, पाणी सोडायचंय. तर ट्रॅक्टर गेलाय पुढं. तर बघा इकडे आपल्या गुरांची मका, हे बघा कशी मका एकदम हे का ना हिरवेगार, एकदम किराळ्यातली मका कशी वाटतीय. तर असं जत्राबाला खायला लागतं बघा हिरवगार, तेव्हा मग बादल्या बादल्या दूध निघतं चांगलं. तर कशी काय वाटते मका आपली नक्की कमेंट करून सांगा. तर आता का एवढी तोडली, अजून बरीच राहिली, एकरभर मका आहे, तर एवढी संपली आता गुरांना. तर का घेतली आता कोंबडी बघा. आणि इकडे आहे आपल्या भावाचा गोटा, तर ह्या गोट्याच टाकल्यात बघा, 1-2 व्हिडिओ तर पडल्यात इथे. तर म्हणलं चला आता इथं घेतली कोंबडी तर दाखवा आणि एकदा तुम्हाला कसं काय गोटा आहे कसं काय नाही. आणि हो का ह्याच्यात कोंबड्या आहेत त्या, तर साधारणतः एक 30, 35, 40 कोंबड्या आहेत बरं का. आता सगळ्या इकडे तिकडे चराय गेले ते. हे का काय बाय ह्याच्यात चरत्यात, मुक्त गोटा आहे. तर कसं काय हो का इकडं अजून आहे त्या कोंबड्या, ते बघा. हे का कसे बसले ते गाय पण कसे बसले त्या सावलीला. तर चला आता घरी गेल्या आणि तिला बसवायची. तर व्हिडिओ बघत राहावा. तर आपल्याकडे म्हणजे गावरान कोंबडी कशी बसवतं ना ते तुम्हाला बघायला भेटल. आणि अजून इथं 2 आहेत बघा, पण आपल्याला एकच बसवाय न्यायची. हे बघा कशा इकडं कुट्टीत बसले त्या, कुट्टी केलेली त्याच्यात बसल्या ते बघा. ठीक आहे कशा बसल्या त्या, है ना चिव चिव कशा बसल्यात कोंबड्या. पिल्या पिल्या येतो मायाबर.
तर बघा आता कोंबडी बसवायला इथं मी 17 अंडी घेतल्या आणि ही ऊसाचं पाचट घेतलंय. त्याला असं चुरगुळून चांगलं घ्यायचं, मऊ करून घ्यायचं, म्हणजे कोंबडीला व्यवस्थित बसता येतं. तर आता तुम्ही तर बघितलंच पण आपण कोंबडी कुठून आणली, कारण खुडूक आपल्याकडे नव्हती, त्याच्यामुळे आपण आणून बसवली. तर ही आपली अंडी शिल्लक होती, तर अशी पिशवी टाकली. आता ह्याच्यावरती अंडी मांडायची. तर अशी शेजवळीनं ताजी अंडी घ्यायची. तर ही आपली सगळी ना आजची अंडी आहे ती. तर इथं मी 17 अंडी घेतल्या ती एका कोंबडी खाली. तर अशा पद्धतीनं वळीनं शेज मांडायची. एकदम गावरान कोंबडी अंड्यावरती बसवायची म्हणलं ना खडूक एकदम सोपं आहे, काही सुद्धा अवघड नाही. तुम्ही तर बघितलं 5च मिनिटाचं काम आहे अशी कोंबडी बसवायची. तर फक्त तिथं मी आता ही आपली कॅरेट आहेत बघा, ही कोंबड्या बसवायसाठीच आपण ही कॅरेट घेतलेली आहे ती. तर ही जी कॅरेट आहेत ना आपण स्पेशल असं कोंबड्या बसवायसाठी घेतलेले आहेत. आता ह्याच्यात एक बसवायची, आता खाली एक बसवली, ह्याच्यावरती एक मांडायचं मग कॅरेट. तर आता आपण कोंबडी घेऊ. तर बघा आता इथं, तर आता बघा इथं व्यवस्थित अशी अंडी ही मांडून घेतल्यात. तर ही सगळी आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवती. त्यानंतर आपली कोंबडी जी आहे ती आता आपल्याला चुलीवर उतरून आणायची आहे, कारण आपण आणलेली आता नवीन, त्याच्यामुळे ती कोंबडी काय लगे अंड्यावरती बसणार नाही. तर आता हिला मी जाळीतनं काढते. कशी लागते बघ. तर आता हिचं पाय सोडून घ्यायचं आधी, चुलीवर उतरून आणायचं. चुलीकडे उतरायचं. ही आपली पाणी तापवायची. तर आता इथं आपण 3 वेळा चुलीवरून उतरली. ही आपली पाणी तापवायची चूल आहे.
आणि आता हिला आता कोंबडी बसवली, तर आता ही आपण आणलेली नवीन, त्याच्यामुळं तिला शांत बसून द्यायचं. कारण कसं असतं, नवीन जाग्यावरती जर कोंबड्या आल्या ना, खुडूक कोंबड्या जर आपण नवीन आणल्या ना कुठून, तर त्या लगी लगी काय आपल्या इथं म्हणजे बसत नाही त्या लगेच. त्यासाठी आता तिला एका साईडला ठेवून देते. तर आता तिला मस्त अशी एका साईडला ठेवून दिली, चांगली बसूस तर. आणि इकडे ही मगाशी बसवलेली, तर ही आहे बघा आपली घरची. तर ही बघा किती मस्त बसली. तर हे बघा, तर हिला काय का लगेच अंडी घेऊन बसली का नाही व्यवस्थित, ही बघा. आणि त्या पण आता नवीन आणल्यामुळं जरा थोडीशी घाबरती नवीन ठिकाणी, त्याच्यामुळे आता तिला शांत बसून द्यायचं. तर कसा वाटला आपला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. कसं असतं, कोंबडी बसवायला, खुडूक कोंबडी बसवायला फारसा काही वेळ लागत नाही, 2 मिनिटाचं. ही बघा आता बसली, अंडी घेऊन लागली बसायला. कसं असतं, नवीन आणली का नाही तर थोडीशी म्हणजे एक दिवस ताप देत असते त्या कोंबड्या अंड्यावरती बसायला, कारण उठून पळत्यात नवीन जागा असल्यामुळं. त्यासाठी तुम्ही तर बघितलं की मी लगेच आणली आणि लगेच बसवून टाकली तिला. तर आता इकडं जवळजवळ 4 वाजून गेल्यात आहे. तर आपल्या आपल्या गायांचं बी आता इकडं रुटीन चालू होईल. तर आता यांना इकडं घ्यायचं. तर अजून तिकडं कपडे आहेत बघा, त्यांच्या वलाने येते त्यांच्या धावणीकडं, तर ते काढायच्यात अजून आणि नंतर ह्यांना घ्यायचंय. आणि इकडं आपल्या ह्या कोंबड्या, तर बघा हे ही आपण मध्ये मागल ती काढलेली पिल्लांना एवढी राहिली ती त्यातली, म्हणजे गेल्या महिन्यात काढलेली. काय झालं, मुंगासानी बोक्याने लय ताप दिला बरं का. तर कोंडून ठेवल्यावर पण लय मरायला लागली, कारण जाळ्यात काय होते, पाय गुतून हे होत्यात. तर आपल्याला नवीन जाळी बनवायची, तर आपण अगोदर म्हणलं चला आपले जे कोंबड्या आहेत ते वाढवावं त्या आणि नंतर जाळीचं नियोजन करावं. कारण कसं आहे, सध्या आता हाय असं हाय व्यवस्थित आहे, मोठ्या कोंबड्यांना काय भ्या नाही, पण असे छोट्या पिल्लांना ना घार बोका मुंगास ही सारखं उचलून नेते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आमच्या या गवळणींचं पण टायमिंग झालेलं आहे. 10 वैरणीचं ह्याचं त्यांना पाणी वैरण आता 4 वाजून गेल्या त्या. तर लवकरच आता त्यांना तिकडे घ्यायचंय, तिकडला पसारा आवरायचा, म्हणजे कपडेही आवरायचे ते आणि मग ह्यांना घ्यायचंय. तर चला भेटू पुढच्या वेळी.